ठरलं तर मग या मालिकेच्या अकरा सप्टेंबरच्या भागामध्ये चैतन्य छानपैकी मोदकांच्या स्पर्धेचं अँकरिंग करत असतो आणि चैतन्य सांगत असतो, आता आपल्याकडे सुभेदार किल्लेदार हे सगळ्यांची मिळून छानपैकी आता मस्तपैकी आपल्याकडे होणार आहे मोदक करण्याची स्पर्धा आणि या स्पर्धेमध्ये तीन जणी आणि तन्वी भाग घेणार आहेत असं म्हणत तन्वीची तो आता मजा करत असतो. आणि त्यानंतर तो म्हणतो, या स्पर्धेमध्ये सुगरण असलेल्या आपल्या सायली वहिनी, पाककलेमध्ये निपुण असलेल्या आपल्या प्रतिमा आत्या आणि आपल्या कल्पक दृष्टीने कल्पक जेवण बनवणाऱ्या कल्पना मावशी आणि त्याचबरोबर धांदरलेली भाबरलेली तन्वी ह्या चौघी जणी सहभागी होत आहेत. आता बघूया की या सगळ्यामध्ये कोण चांगलं मोदक बनवतंय असं म्हणत आता छानपैकी अँकरिंग करत इकडे आता चैतन्य होस्टिंग करत असतो आणि सगळेजण आता स्पर्धेमध्ये सहभागी होतात. तोपर्यंत अस्मिताला प्रियाने सांगितलेलं आठवतं. अस्मिताला आठवतं की आपल्याला मोदकांची रेसिपी शेअर करायची आहे आणि ती मोदकांची रेसिपी आपल्या मोबाईलवरती लावून ठेवायची आहे, जेणेकरून ती रेसिपी ज्या वेळेला इकडे आता प्रिया ऐकेल त्याप्रमाणे ती बनवत जाईल. मग तशाचप्रमाणे अस्मिता रेसिपी बनवत ठेवते आणि आता रेसिपी एका साईडला चालू असते आणि एका साईडला प्रिया तिकडे ऐकत ऐकत बनवत असते. अर्जुनला जरासा डाऊटच येतो. अर्जुनच्या लक्षात येतं की या सगळ्यामध्ये प्रिया इतकी प्रॉम्प्ट कशी काय मोदक बनवते आहे, म्हणजे कुणाचीही मदत न घेता इकडे तिकडे न बघता तल्लीन होत मोदक कशी बनवते. अर्जुनला डाऊट. इकडे सगळेजण मोदक बनवत असतात. तोपर्यंत अश्विन म्हणत असतो, वा वा, सायली वहिनीचे मोदक तर छानच बनतील बरं का, असं म्हणत तो सायली वहिनीचं कौतुक करत असतो. आणि त्याच वेळेला प्रताप म्हणतो, मी सांगू का, मी आत्तापर्यंत सायलीचा किचनमधला वावर पाहिलेला आहे, त्यामुळे मला असं वाटतं की या स्पर्धेमध्ये नक्कीच सायली जिंकणार आहे असं म्हणत तो सायलीचं कौतुक करत असतो. त्यावेळेला मग मात्र आता इकडे अस्मिता म्हणते, काय चाललंय डॅडा, म्हणजे सुनेचं कौतुक करण्यापेक्षा तू न तुझ्या बायकोचं कौतुक कर, तुझी बायको ही स्पर्धा जिंकेल म्हणून बोल. यावरती आता मात्र अस्मिताला इकडे कल्पना म्हणते, काही नाहीये, जरी का सायली जरी ही स्पर्धा जिंकली ना तरी सुद्धा या सगळ्यामध्ये मला काही फरक पडत नाही, मला उलट आनंदच होईल. यावरती आता इकडे प्रताप म्हणतो, तेच तर मी सांगतोय, सायली स्पर्धा जिंकली काय आणि आता इकडे कल्पना जिंकली काय, एकच गोष्ट आहे. इकडे प्रिया मात्र आता या सगळ्या गोष्टींकडे लक्षच देत नसते. कोणी तिची थट्टा करते, कोणी तिची मस्करी करते, या सगळ्याकडे तिचं लक्षच नसतं. तिचं लक्ष फक्त मोदक करण्यात असतं. आता मात्र इकडे प्रताप म्हणत असतो, अर्जुन जा जा बघून ये कोण कसे मोदक बनवतंय, कोण कसे मोदक बनवतंय असं म्हणत प्रताप अर्जुनला मुद्दाम इशारा करतो की तिकडे ठेवलेले खूप सारे काजू बदाम आहेत, ते काजू बदाम आपल्याला खायला घेऊन ये.
इकडे आता अस्मिता बरोबर प्रियासाठी रेंजमध्ये उभी असते. प्रियाच्या कानाला ब्लूटूथ अस्मिताच्या फोनला कनेक्टेड असतो आणि तोपर्यंत प्रतापचं लक्ष काजू बदामवरती गेल्यावरती आता मात्र इकडे अर्जुनला तो हळूच खुणावतो आणि जा जा कोण कसं काय बनवतंय कोण कसं काय बनवतंय हे पाहून ये आणि हळूच तिथले काजू बदाम आण असं म्हणत तो अर्जुनला इशारा करतो. मग अर्जुन हळूच आता तिकडे प्रिया काय करते कोण काय करते हे बघायला जातं आणि प्रिया तर मोदकाची एक एक स्टेप अगदी बरोबर करत आहे, हे हिला कसं काय शक्य झालं? अर्जुनला जरा प्रश्नच पडतो, म्हणजे हिला कसं काय हे जमतंय काही कळायलाच मार्ग नाहीये. बरं ते जाऊ दे, मला फक्त काजू बदाम घेऊन इकडून निघू दे असं म्हणत तो काजू बदामच्या मोठ्या बाउलमध्ये हात घालून ते काजू बदाम काढण्याचा प्रयत्न करत असतो. इकडे आता नागराज सांगत असतो, मला तर वाटते की आपली तन्वीच जिंकणार आहे, तन्वी आपली नक्कीच या स्पर्धेमध्ये नंबर काढणार असं म्हणत तो तन्वीची बाजू घेत असतो. तोपर्यंत मात्र आता इकडे रविराज मात्र सगळं कौतुकाने सोहळा पाहत असतात आणि मुळात त्यांना प्रतिमाने या सोहळ्यामध्ये भाग घेतलाय हे पाहिल्यावरती खूपच आनंद झालेला असतो. प्रिया इकडे उकड घ्यायला ठेवते आणि व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे त्याच्यामध्ये थोडंसं तुम्ही तूप टाका, थोडंसं मीठ टाका आणि छानपैकी उकड घेऊन पीठ त्याच्यामध्ये थोडा वेळ ठेवा आणि लगेच काढू नका किंवा जास्त वेळ ठेवू नका, नाहीतर ते पीठ कडक होईल. हे सगळं अगदी ऐकून जसं तसं करत असते. अर्जुनला पुन्हा एकदा डाऊट येतो, म्हणजे कसं काय शक्य आहे, आत्तापर्यंत हिने कधी मोदक तर बनवलेलाच नाहीये, मग कसं काय अगदी ॲप्ट मोदक बनवत आहे, कसं काय इतकं कॉन्सन्ट्रेशन करत आहे. अर्जुन सारखा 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 प्रियाकडे वळून पाहत असतो, पण त्याच वेळेला त्याला इकडे प्रताप इशारा करतो की काजू बदाम आणायच्या कामाला गेलायस ते काम तर कर. मग हळूच आता इकडे अर्जुन काजू बदाम चोरण्यासाठी आपला हात पुढे करतो. त्याच वेळेला प्रतिमा त्याचा हातावरती फटका मारते आणि अश्विन तिकडे आलेला असतो, प्रताप पण तिकडे आलेला असतो. कोण कसे मोदक बनवते कोण कसे मोदक बनवते हे आता पाहण्यासाठी, म्हणजे हे पाहण्याची ॲक्टिंग करण्यासाठी. आणि मग कल्पना म्हणते हात घालू नका, मी हे काजू बदाम त्या सारणामध्ये टाकण्यासाठी केलेत, नंतर कमी पडतील, तुम्ही उगाचच इकडे लुडबुड करू नका, चला बरं. यावरती प्रताप म्हणतो कल्पना अगं असं काय करतेस? कल्पना म्हणते तुम्ही पण निघा नाहीतर आता, असं म्हणत ती आता प्रतापला सुद्धा दम देते. अश्विन आणि इकडे अर्जुन म्हणतो डॅडा बघ ती तुझं पण ऐकत नाहीये, तुला सुद्धा दम देते. यावरती चैतन्य म्हणतो रविराज सर म्हणजे बघा तीन तीन वकील इकडे असताना आपल्यातलाच एक वकील तिकडे जाऊन चोरी करतोय आणि तुम्ही गप्प बसतात, काय म्हणायचं काय? यावरती रविराज म्हणतात नाही हं, मी इकडे काही चुकीचं घडवून देणार नाही, चला अर्जुन प्रताप तुम्ही इकडे येऊन बसा बरं, असं म्हणत रविराज दोघांनाही उगाचच रागे भरतात आणि आता चला इकडे या असं सांगतात. यावर चैतन्य म्हणतो वकील असून चोरी करायला काही तुला वाटत नाही का अर्जुन, चल लवकर, असं म्हणत तिथल्या तिथल्या चैतन्य आपला चान्स मारून घेतो.
इकडे आता हे सगळं चालू असताना रविराजांची नजर समोर जाते आणि अर्जुन तिकडून बाहेर पडणार तर तो आता जो कल्पनाने काजू बदामचा बाऊल सायली आणि प्रतिमा या दोघींच्या मध्ये ठेवलेला असतो त्यातले काही काजू बदाम घेऊन ती आता इकडे अर्जुनच्या हातावरती ठेवते. अर्जुनला काहीच कळत नाही की प्रतिमा आत्या आपल्याला काजू बदाम देते, या सगळ्याचं त्याला जरासं आश्चर्यच वाटतं आणि तो इकडे तिकडे पाहतो, मम्मा तर पाहत नाही ना असा विचार करत तो ते काजू बदाम आपल्या हातामध्ये घेतो, काजू बदाम घेतो आणि हे सगळं रविराज पाहतात. म्हणजे प्रतिमाची जरी स्मृती गेलेली असली तरी या सगळ्यामध्ये तिचं अर्जुनवरील प्रेम मात्र काही कमी झालेलं नाहीये याचा रविराजांना सार्थ अभिमान वाटतो. रविराज खूप मोठ्या अभिमानाने हे सगळं पाहतच बसतात आणि इकडे प्रतिमाला आणि अर्जुनला वाटतं की आपल्याला कोणी पाहिलेलंच नाहीये. प्रतिमा खूपच खुश असते, अर्जुन पण खूपच खुश असतो आणि तो आता ते काजू बदाम घेऊन विजयी मुद्रेने अश्विन आणि आता इकडे प्रताप यांच्या समोर येतो आणि हळूच खूण करून अश्विनला काही बदाम देतो, काजू बदाम, इकडे प्रतापला काही ड्रायफ्रुट्स देतो आणि तिघजण ड्रायफ्रुट्स मिळून खायला लागतात. आणि कशा पद्धतीने ड्रायफ्रुट्स तिकडून मी आणले असा अर्जुन आता एकदम हावभाव दाखवत असतो. अश्विन म्हणतो, काय रे मम्मा तर ओरडली होती, तू कसे काय आणलेस? यावरती अर्जुन म्हणतो, तू खायचं काम कर रे असं म्हणत तो प्रतापला आणि अश्विनला ड्रायफ्रूट देऊन तिघं जण मस्तपैकी ड्रायफ्रूट खात खात ही स्पर्धा एन्जॉय करत असतात. तोपर्यंत आता मात्र सायली म्हणते, आई सारणामध्ये काजू बदाम टाकायला हवेत ना, त्याचे काप करायला पाहिजेत ना. यावरती कल्पना म्हणते, हो ते बघ मी तिकडे बाऊल ठेवलाय असं म्हणत तो बाऊल आता मात्र सायली हातात घेते आणि आई हे बघा काजू बदामचं काय झालंय. कल्पना म्हणते, अरे काजू बदाम तर कमी झालेत, म्हणजे या सगळ्यामध्ये मी या चोरांना काजू बदाम वाचवण्यापासून चोरांपासून मी यशस्वी ठरले, तरी पण हे काजू बदाम कमी कसे झाले, काय झालंय तरी काय असं म्हटल्यावरती इकडे आता रविराज म्हणतात, मी सांगतो मी सांगतो काय झालंय ते, कारण या तीन चोरांच्या मध्ये अजून एक चोर सामील आहे आणि तो चोर दुसरा तिसरा कोणी नसून तुमच्या किचन मधलाच आहे. यावरती आता मात्र कल्पना म्हणते, कोण? आमच्या किचन मधल्या कुणी दिलं हे सगळे काजू बदाम? यावरती रविराज म्हणतो, दुसरं तिसरं कोणी नाही, तो चौथा चोर आहे, ती म्हणजे प्रतिमा. तुम्ही नको म्हटलात त्यावेळेला तुम्ही काजू बदामचा बाऊल एका साईडला आणून ठेवलात ना, तर प्रतिमाने त्याच बाऊलमधले काजू बदाम अर्जुनला दिलेले आहेत असं म्हटल्यावरती सगळ्यांनाच धक्का बसतो. पूर्णाजीला तर आनंदाचा धक्काच बसतो. पूर्णाजी म्हणते, काय रविराज तुम्हाला आठवतंय का, म्हणजे आपण अर्जुनला चॉकलेट द्यायचो नाही, त्यावेळेला अर्जुन चॉकलेटसाठी हट्ट करायचा, फ्रीजमध्ये चॉकलेट ठेवलेलं असायचं, प्रतिमाचा जीव काही राहायचा नाही. ज्या वेळेला सगळेजण घरात नसतील किंवा कोणाचं लक्ष नसेल त्याच वेळेला प्रतिमा अर्जुनला घेऊन आता मात्र फ्रीजवरती धाड टाकायची आणि अर्जुनला जे चॉकलेट हवे ते खायला द्यायची. आज सुद्धा प्रतिमा तेच करते आहे.
प्रतिमा जरी काही विसरली असती ना तरी तिच्या काही गोष्टी आपसुकपणे घडतायत असं म्हणत पूर्णाजी प्रतिमाचं कौतुक करत असते. इकडे प्रतिमा चक्क हसायला लागते, म्हणजे हो आपणच अर्जुनला काजू बदाम दिले हे ती मान्य करते आणि इकडे सगळ्यांनाच खूप आनंद होतो. तोपर्यंत इकडे आता प्रियाच्या कानामध्ये असलेला हेडफोन हा आता इकडे अर्जुनला दिसतो. अर्जुनला दिसल्यावर तो विचार करतो, अच्छा म्हणजे आता अस्मिताताईच्या मोबाईलमध्ये ब्लूटूथ सुरू आहे आणि त्या ब्लूटूथवरून तन्वीपर्यंत तो मेसेज पोहोचतोय आणि तन्वी या सगळ्यामध्ये आता हे बनवत आहे. ते काही नाही, जर अस्मिताताई रेंजच्या बाहेर गेली ना तर आणि तरच मला या तन्वीचा बरोबर पर्दाफाश करता येईल. काय करू काय करू जेणेकरून या सगळ्यामध्ये तन्वीचा पर्दाफाश करता येईल. चला अस्मिताताईला इकडून मला हलवलं पाहिजे. अस्मिताताई इकडून ज्या वेळेला जाईल ना त्याच वेळेला या सगळ्यामध्ये आता मात्र मला हे सगळं करता येईल. या सगळ्यामध्ये अस्मिताईला बाहेर घेऊन जायला पाहिजे असा विचार करत मग मात्र आता अस्मिताला बाहेर काढण्यासाठी इकडे अर्जुन म्हणतो, अस्मिताई अगं तुझं पार्सल आलेलं आहे, तुझं पार्सल बाहेर आले, तू जरा बाहेर येतेस का? अस्मिता म्हणते, माझं पार्सल माझं पार्सल कसं, मी काय मागवलंय आणि माझ्या पार्सलचा मेसेज हा तुझ्यावरती का बरं येईल? मला काहीच कळत नाहीये की माझं पार्सल तुझ्याकडे का येईल. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे अर्जुन म्हणतो, अगं एक लकी ड्रॉ होता आणि या लकी ड्रॉमध्ये मी एक फॉर्म भरला होता आणि या फॉर्मचं नाव तुझ्याने भरलं होतं आणि त्यामुळे तुझ्या नावाने ते पार्सल आले. अस्मिता भलतीच खुश होते आणि आता माझ्या नावाचं पार्सल आलं, माझ्या नावाचं पार्सल आलं असं म्हणत आरडाओरडा करत अस्मिता बाहेरच येते. तोपर्यंत आता अस्मिताचा मोबाईल आणि आता प्रियाचा ब्लूटूथ याचं कनेक्शन वीक होतं आणि त्यामुळे मोबाईलवरती जो चाललेला व्हिडिओ असतो त्याचा आवाज मात्र प्रियाच्या कानावरती पोहोचतच नाही. कारण अर्जुनने सांगितलेलं असतं की तुझ्या मोबाईलवरती ओ टी पी येईल आणि तो ओ टी पी तुला बाहेर जाऊन द्यायचा आहे, म्हणून ती मोबाईल घेऊन गेलेली असते आणि त्यामुळे प्रियाला आता काहीच ऐकू येत नाही. आणि याच गडबडीमध्ये उकडीचं पीठ मळल्या मळण्यामध्ये प्रिया अयशस्वी ठरते. उकडीच्या पिठाचा लाळागोळा होतो. इकडे सायलीचं उकडीचं पीठ खूपच सुंदर मळलं जातं. प्रताप त्याचं सुद्धा कौतुक करतो आणि प्रताप सांगत असतो की खरंच सायली, उकडीचं पीठ मळल्याशिवाय उकडीच्या मोदकांना मजा नाही, तू खरंच खूप सुंदर पीठ मळलेस असं म्हणत आता मात्र तो सायलीचं कौतुक करत असतो. सगळेजण इकडे आता पाहत असतात. त्यावेळेला मग मात्र प्रताप म्हणतो, काय ग तन्वी, तुझं काय झालंय हे, म्हणजे तुझं पीठ अगदी चिकट चिकट हातालाच लागतंय. यावरती चैतन्य म्हणतो, म्हणजे पीठामध्ये तू आता पाणी टाकलेस की पाण्यात पीठ, नक्की काय टाकलेस असं म्हणत सगळेजण प्रियाचं आता मात्र थट्टा मस्करी चालूच ठेवतात. प्रिया खूपच चिडते आणि या सगळ्यामध्ये चिडचिड करत ती पीठ मळायला लागते.
यावरती रविराज म्हणतात, तन्वी अगं तुझ्या ह्याच्यामध्ये तर आता पीठ पण शिल्लक नाहीये, तुझ्या ह्या सगळ्या सामानामध्ये पीठ तुझं शिल्लक नाहीये, कुठे गेलं तुझं पीठ? यावरती आता मात्र इकडे सायली म्हणते, प्रिया हे घे, हे एक्स्ट्राचं सुकं पीठ आहे, तू हे पीठ तुझ्या त्या उकडीमध्ये टाक जेणेकरून तुझी उकड व्यवस्थित होईल. असं म्हणत सायली आपल्या मनाचा मोठेपणा दाखवत प्रियाला सुकं पीठ देते. प्रिया ते पीठ घेते, तोपर्यंत अस्मिता येते आणि काय रे कुठे आहे पार्सल? पार्सल तर कुठेच बाहेर नाहीये, का तू मला बाहेर पाठवलंस? असं म्हणत अर्जुनच्या अंगावरती ओरडते. ती अर्जुनला ओरडते खरी, पण इकडे प्रिया तिच्याकडे रागारागाने पाहते आणि अगं बुर ब्लू मूर्ख मुली, ब्लूटूथ चालू आहे ना, कुठे बाहेर गेली होतीस? अस्मिता म्हणते सॉरी सॉरी, अगं माझ्या लक्षातच नाही आलं. असं म्हणत अस्मिता ॲक्शन करून आता ब्लूटूथ चालू आहे, आता तू मोदक बनव असं सांगते. मग मात्र आता रविराज म्हणतात, काय गं तन्वी, अगं ह्या उकडीचं करशील तरी काय? सायली सांगते त्याच्यामध्ये थोडं सुकं पीठ टाकलं की उकड व्यवस्थित होईल, तन्वी तू एक काम कर, ह्याच्यामध्ये पीठ टाक. असं म्हणत सायली आता प्रियाला पिठाचा बाऊल देते. प्रिया आता तो बाऊल घेते, त्याच्यामधलं पीठ घेते आणि बऱ्यापैकी उकड तयार करते. जरी उकड तयार केली असली, जरी व्हिडिओ पुन्हा चालू झाला असला तरी हातचा गुण मात्र तिच्या मोदकांना काही येत नाही, कारण नुसतं एक वेळा ऐकून तिला थोडी मोदक बनवता येणार असतात. इकडे मात्र आता सायली, कल्पना आणि प्रतिमा या तिघांचे पारंपरिक पद्धतीचे अगदी साग्रसंगीत मोदक तयार होतात आणि आता नंबर घेण्याची बारी असते, म्हणजे कोणाचा नंबर आला कोणाचा नंबर नाही आला हे आता सांगण्याची वेळ आलेली असते. एक एक करत चौघीजणी लाईनमध्ये उभ्या असतात आणि त्यानंतर मग मात्र सगळे जज म्हणजे आता रविराज, प्रताप, अर्जुन, चैतन्य आणि आता अश्विन हे सगळेजण जज असतात. त्याच वेळेला इकडे आता अश्विन म्हणतो, खरं सांगायचं तर अस्मिताताई तू सुद्धा मोदक बनवायला पाहिजे होतीस. कल्पना म्हणते, हो तर अस्मिता, म्हणजे तू माझ्याकडे मोदक नाही शिकलीस तर नाही शिकलीस, पण तुझ्या सासूकडे तरी शिकायला पाहिजे होतेस, मी सुद्धा पूर्णाजीकडेच मोदक शिकले. यावरती मग मात्र अश्विन म्हणतो, मग तर पूर्णाजीलाच या कॉम्पिटिशनमध्ये भाग घ्यायला लावायलाच हवा होता. कल्पना म्हणते, जर पूर्णाईनी या कॉम्पिटिशनमध्ये भाग घेतला असताना तर पूर्णाईच ही स्पर्धा जिंकली असत्या. असं म्हणत थट्टा मस्करी चालू असते. आता फायनली सगळ्यात पहिले मोदक बघण्याची वेळ येते ती म्हणजे प्रियाची. प्रियाला सांगितलं तर तन्वी तू तुझा मोदक दाखव बरं, असं म्हटल्यावर ती प्रिया आता एक एक करत मोदक आपले दाखवायला लागते, पण एकाही मोदकाला मोदकाचा असा आकारच नसतो. मोदक पूर्णपणे गोल गरगरीत आणि त्याच्यामध्ये सारण म्हणजे लाडवामध्ये सारण भरल्यासारखा तो मोदक झालेला असतो. आणि प्रियाने आपला मोदक दाखवल्यावरती सगळ्यांना आपलं हसू आवरतच नसतं, सगळे खो खो हसायला लागतात. त्यावेळेला अश्विन म्हणतो, अच्छा अच्छा, म्हणजे तू मोदकाच्या ऐवजी लाडू केलेलास तर.
यावरती आता मात्र इकडे रविराजांच्या डोक्यामध्ये एक कल्पना येते आणि रविराज अर्जुनला आपल्या जवळ बोलवतात. ते अर्जुनला बोलवून काहीतरी युक्ती सांगणार असतात. सगळेजण प्रियाच्या लाडवाचेच म्हणजेच मोदकाची थट्टा मस्करी करत असतात आणि कुणीही ते मोदक खायला तयार सुद्धा नसतं. आणि यानंतर मग मात्र आता वेळ येते ते म्हणजे कल्पनाचे मोदक पाहण्याची. प्रियाचे मोदक पाहून झाल्यावरती सगळेजण कल्पनाचे मोदक पाहतात. कल्पनाचे मोदक सुद्धा खूप सुंदर झालेले असतात. अप्रतिम मोदक कल्पनाचे असतात आणि सगळेजण कल्पनाच्या मोदकांना ॲप्रिशिएट करतात. अस्मिता म्हणते, मी जरी या सगळ्यांच्या मध्ये जज नसले तरी सुद्धा मी तुझा मोदक खाऊन बघू शकते ना? कल्पना म्हणते, हो बघ की. मग अस्मिता हवऱ्यासारखी फटाफट येते आणि त्यातले मोदक उचलून खायला लागते. आता इकडे प्रिया सुद्धा मोदक खायला लागते. त्यानंतर रविराजाने अर्जुनला बोलवून एक युक्ती सांगितलेली असते. रविराज म्हणतात, जर का डायरेक्ट फक्त आपण प्रतिमाचंच हे सगळं घेतलं ना पाहायला तर प्रतिमा थोडी ऑकवर्ड होईल. त्यामुळे तू एक काम कर, तू ना सायली आणि प्रतिमा या दोघींना एकाच वेळेला त्यांचे ना मोदक दाखवायला सांग. अर्जुन म्हणतो, ठीक आहे, तुझी ही आयडिया मला आवडली. या सगळ्यामध्ये जर का प्रतिमा त्या कम्फर्टेबल असेल तर आपण हीच युक्ती करूया. असं म्हणत अर्जुन आता आता सांगतो की चला आपण आधी तन्वीचे लाडू बघितले, मग मम्माचे छानपैकी मोदक बघितले, आता आपण पाहायचे आहेत ते म्हणजे सायली आणि आता प्रतिमा आत्या या दोघींनी बनवलेले मोदक आणि ते सुद्धा एकत्रच. या दोघींनी एकत्रितपणे आपले मोदक दाखवावे. असं म्हणत दोन मोदक पाहून झाल्यावरती पुढचे दोन मोदक एकत्रितपणे उघडण्यासाठी ज्या वेळेला इकडे आता अर्जुन सांगतो, सगळ्यांनाच धक्का बसतो. कारण ज्या पद्धतीचे मोदक प्रतिमाने बनवलेले असतात सेम टू सेम त्याच पद्धतीचे मोदक आता सायलीने बनवलेले असतात. ना कमी ना जास्त, साचे पद्ध साच्यामध्ये टाकून मोदक बनवावे असे मोदक, सेम सायलीचे सेम कल्पनाचे, सेम टू सेम एकमेकींचे मोदक बघत दोघींना पण धक्का बसतो. आणि आता त्याच वेळेला पूर्णाजी म्हणते, सायली खरं सांगू का तर तू खऱ्या अर्थाने प्रतिमाची मुलगी शोभतेस. म्हणजे बघ ना, प्रतिमाला रानावनातून शोधून तूच आणलंस आणि त्यानंतर सुद्धा प्रतिमाला शोधून आणल्यानंतर तू आता या सगळ्यामध्ये तिच्यासारखे छानपैकी मोदक सुद्धा बनवतेस. म्हणजे तुम्ही दोघी जणी एकसारखे मोदक कसे काय बनवू शकता? असं म्हणत पूर्णाजी आता सायलीचं कौतुकच करायला लागते. सायली मात्र प्रतिमा आत्याकडे पाहतच बसते. त्याच वेळेला पूर्णाजी म्हणते, खरं सांगायचं तर हे मोदक ना आईचे आणि मुलीचे मोदक वाटतायत. म्हणजे आता सायलीने सेम टू सेम पावलावरती पाऊल टाकून प्रतिमासारखे मोदक बनवलेले आहेत आणि प्रियाचा नुसता जळफळाट होतो. आता प्रियाचा दुसऱ्या पद्धतीचा पर्दाफाश होणार असतो. इकडे पूर्णाजीने सायलीलाच प्रतिमाची मुलगी म्हणून जवळजवळ घोषित केलेलं असतं. त्याच वेळेला अर्जुन येतो आणि आता प्रियाकडून माहिती काढण्याचा प्रयत्न करतो. तो सांगत असतो, तन्वी म्हणजे ज्या वेळेला तू आश्रमात होतीस त्यावेळेला तुझ्या मनातली गोष्ट तू कुणासोबत शेअर करत होतीस? त्यावरती आता मात्र प्रिया काहीच बोलत नाही. मग अर्जुन सांगत असतो, तू विलास सोबत गोष्ट शेअर करत होतीस का, असं म्हणत अर्जुन आता प्रियाचा वाजणाऱ्या मोबाईलकडे येतो. त्या मोबाईलवरती महिपतचा कॉल बघून अर्जुनला धक्काच बसतो. आता मात्र महिपत, प्रिया आणि आता साक्षी हे तिघंजण कॉन्टॅक्टमध्ये आहेत हे समजायला अर्जुनला वेळ लागत नाही. अर्जुनला ताबडतोब सत्य समजतं, प्रियाचा पर्दाफाश होतो.